नमस्कार, मी निकिता. निकिताज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण गावरान पद्धतीने मटणाची भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. तर चला बनवायला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा मी पातेल्याला माती लावून घेतली आहे आणि इथे मी अर्धा किलोला थोडं जास्तीचं मटण घेतलं आहे. मटण आपण पिशवीमधून काढून घेऊ आणि स्वच्छ पाण्याने मटण धुवून घेऊया. आणि आतापर्यंत तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा, म्हणजेच अशाच नवनवीन रेसिपी बघायला मिळतील. तर मटण आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं, याला हळद आणि मीठ लावून व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तर बघा, व्यवस्थित असं आपण मिक्स करून घेतलं आहे. आता आपण मटण उकडायला घालूया. तर पातेल्यामध्ये आपल्याला दोन चमचे एवढं तेल घालायचं आहे आणि वाटलेला लसूण आणि अद्रकीची पेस्ट घालायची आहे. तर लसूण आणि अद्रकीची पेस्ट मी घरूनच वाटून आणली होती. तर मटण टाकून आपण व्यवस्थित असं आपण मिक्स करून घेऊया. तेलामध्ये परतून घ्यायचं आहे आपल्याला मटण आणि वरतून आपण झाकून ठेवू आणि यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी गरम झालं की आपण हे मटणामध्ये सोडूया. तर थोडं पाणी आपल्याला वरतून ठेवायचं आहे आणि मटण उकडेपर्यंत आपण चुलीमध्ये एक कांदा भाजायला टाकूया. कांदा मस्त असा भाजला गेला, मी चुलीतून कांदा बाहेर काढला. तर आता आपण कांद्यावरचे थोडे साल काढून घेऊ आणि कांदा पण आपल्याला मस्त असा बारीक असा वाटून घ्यायचा आहे. तर मी ही व्हिडिओ शेतामध्ये बनवलेली आहे. तर आपण मटण शिजलं की नाही ते एकदा चेक करूया. तर आपण हाताने मटण तोडून बघू शिजलं की नाही. तर मटण मस्त असं शिजलं गेलं. आता आपण त्याच पातेल्यामध्ये थोडं तेल घालूया. तेल तापलं की त्यामध्ये आपल्याला लसूण आणि अद्रकीची पेस्ट घालायची आहे आणि वाटलेला कांदा पण घालायचा आहे. कांदा भाजला की त्यामध्ये एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा काश्मीरी लाल मिर्च आणि आपला घरगुती काळा मसाला इथे मी एक चमचा घातला आहे. हा मसाला घातला की तुम्हाला इतर मसाले घालायची गरज नाही. येसूर एक चमचा. मसाला ऑर्डर करण्यासाठी वरील नंबरवर एस एम एस करा. मसाले मस्त असे आपल्याला परतून घ्यायचे आहेत तेलामध्ये. तर यामध्ये आपण आता उकळलेलं मटण घालूया आणि आपल्याला जेवढं पाणी लागते तेवढं तुम्ही पाणी यामध्ये घाला. मटण मस्त असं आपण तेलामध्ये फ्राय करून घेऊ आणि यामध्ये आपण पाणी घालूया. तर बघा काय मस्त अशी आपली तरी आली आहे मटणाला. तुम्हाला जेवढं भाजी बनवायची तेवढं यामध्ये पाणी घाला. चवीपुरतं मीठ टाकू आणि बारीक कापलेली कोथिंबीर घालूया. तर मटण बनवेपर्यंत एवढा पाऊस आला ना, काय सांगू तुम्हाला. बरं झालं मटण लवकर बनवून झालं.
तर बघा, मस्त अशी आपली मटणाची भाजी बनवून तयार आहे. तुम्ही पण या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा, घरच्यांना तर नक्की आवडेल. तर ताटामध्ये मी ज्वारीची भाकरी आणि पाणी, भात, लिंबू, कांदा घेतला आहे. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.